Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. महाराष्ट्रातील लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या खोपोली पाताळगंगा परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज समाधी सोहळा या वारीची ओढ सर्व स्वामी गगनगिरी भक्तांना असते. यंदा सात फेब्रुवारी रोजी परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज समाधी सोहळा आहे. त्यामुळं राज्याच्या कानाकोपऱ्यातून भक्त खोपोलीच्या दिशेनं प्रस्थान करतायत. या समाधी सोहळ्यासाठी संगमनेर तालुक्यातील पिंपरणे गावातून रथ पालखी दिंडी खोपोली पाताळगंगाकडे प्रस्थान झाली आहे. टाळ मृदुंगाच्या तालावर गगनगिरी महाराजांच्या जयघोषामध्ये गगनगिरी महाराजांच्या रथ पालखीचं पिंपरणे गावातील गगनगिरी महाराज विद्यालय येथून काल शुक्रवारी सव्वीस जानेवारीला दुपारच्या सुमारास हजारो वारकऱ्यांच्या साक्षीनं हनुमान मंदिर पिंपरणे येथून प्रस्थान झालंय. या दिंडीमध्ये महिला आणि अबालवृद्धांनी मोठा सहभाग घेतलाय. स्वामी दर्शनाची ओढ लागलेले हजारो स्वामी भक्त वारकरी रथपालखी सोहळ्यात सहभागी झाले. पप्पू जोशी, मनोज जोशी गुरु यांनी प्रस्थान पूजेची तयारी करून रथपालखी प्रस्थानासाठी पारंपरिक धार्मिक विधीची तयारी केली. यावेळी महिला भाविक आणि संजयगिरी महाराज यांच्या शुभहस्ते विधिवत पूजा करून दिंडीच्या प्रस्थानाला सुरुवात झाली. गगनगिरी महाराज विद्यालयाच्या मुलींचं पारंपरिक वेशभूषेतील कलश पथक, मुलांचं लेझिम पथक, दिंडीतील वारकऱ्यांचे झेंडा पथक, त्यामागे स्वामी गगनगिरी महाराजांच्या नावाचा जयघोष करणारे पुरुष वारकरी, भजनं गाणारी भजनी मंडळ, फुलांनी सजवलेल्या रथामध्ये स्वामी गगनगिरी महाराजांची अतिशय सुंदर मूर्ती आणि पादुका दर्शनासाठी ठेवल्या गेल्या. तर रथापुढे डोक्यावर तुळस कलश घेतलेल्या महिला वारकरी दिंडीत सहभागी झाल्या. गावात ठिकठिकाणी महिलांच्या हस्ते पूजन केलं गेलं. प्रत्येकानं आपल्या दारापुढे रांगोळीही काढली होती. अतिशय भक्तिमय वातावरणात पायदिंडी सोहळ्याचं गावातून प्रस्थान झालंय.
गिरी महाराज पायी दिंडी सोहळा या दिंडीला चालू झाल्यापासून अठ्ठावीस वर्षे आणि खूप पहिल्या सुरुवातीला खूप आळ्या अडचणी मागे चालत चालत आज या दिंडीला खूप चांगले दिवस आलेले आहे. आणि ही गगनगिरी महाराज दिंडी अठ्ठावीसच वर्ष आहे. पूर्वी ही दिंडी आम्ही काढायचो त्यावेळेस ही दिंडी आपली याची यात्रा असायची, आळंदी यात्रा असायची कार्तिक मासामध्ये, तर आम्ही दिंडी न्यायची. नंतर महाराजांचं महानिर्वाण झाल्यानंतर, समाधी झाल्यानंतर महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त आम्ही ह्या दिंडीची नियोजन केलेलं आहे. तर ह्या दिंडीला आमचं अठ्ठावीस वर्ष आहे आणि सुरुवातीला दोनशे तीनशे पाचशे लोक असतात, पण नंतर नंतर दीड ते दोन हजारची संख्या ह्या दिंडीची होत असते आणि खूप मोठ्या प्रमाणात ही दिंडी महाराजांच्या आशीर्वाद चालत असते. यामध्ये परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांचा आशीर्वाद, आशिष महाराज, दिलीप शिंदे, संजय माने, पाटणकर हा सगळ्यांचा आणि भक्तगणांचा सहकार्य, सगळ्यांचा यामध्ये खूप मोठा सहभाग असतो. सगळ्यांच्या सहकार्याने आमच्या या तालुक्यामध्ये भक्तगणांचे ट्रॅक्टर असतील, बाकीच्या सोयी सोयी असतील, सगळं हे श्रद्धेने लोक आम्हाला देत असतात. जरी आज हे ट्रॅक्टर आमच्याबरोबर आहे, एवढा मोठा रथ आहे, ते सगळं भाविक भक्तांच्या याच्यातून झाले, महाराजांचा आशीर्वाद. आणि हे ट्रॅक्टर जे आम्हाला यामध्ये असतात, कोणीही स्वतः त्याचा काही आम्हाला पैसा घेत नाही, सगळं मोफत सेवा सगळे भक्तगण आम्हाला पुरवत असतात. म्हणजे जय गगनगिरी, जय गगन. आज हा दिंडीचा पहिला दिवस आहे. सव्वीस तारखेला निघते, पाच तारखेला खोपोली या ठिकाणी पोहोचते. अशी दहा ते बारा मुक्काम असतात आणि खूप चांगल्या लोकांच्या आनंदाची दिंडी चालत असते. खूप मोठा आनंद घेत भजनाच्या ताळाच्या याच्यात गजरामध्ये दिंडी चालत असते, खूप मोठा आनंद मिळतो. आम्ही घरदार विसरून खूप आनंद दहा दिवस घेत असतो आम्ही. आणि खूप पुण्यतिथी पार पाडल्यानंतर गगनगिरी माझी पुण्यतिथी सात तारखेला आहे, सहा तारखेला पुण्यतिथी आहे, ते पार पडलं का आम्ही घरचा रिटर्नचा प्रवास होतो. गगनगिरी महाराजांची पुण्यतिथी तिथीप्रमाणे सात फेब्रुवारीला येते. सात तालुक्यातल्या सर्व भक्तांनी दिंडी आपलं पुण्यतिथीच्या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी आवर्जून तालुक्यामधून यावं. खूप चांगला कार्यक्रम असतो, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा, सगळ्यांना विनंती आहे.
यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.